नमस्कार, मी ऐश्वर्या आठवाड लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आताची बातमी आहे मालवण तालुक्यातील कांदळगावची. जसजशी नारळी पौर्णिमा जवळ येत चालली आहे तसतशी जिल्ह्यात सर्वच लहान मोठ्या गावामध्ये लहान मुलांपासून ते वरिष्ठ आणि तरुणाईमध्ये नारळ फोडाफोडीचा खेळ अतिशय रंगात आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारळी पौर्णिमेनिमित्त त्या दिवशी ठिकठिकाणी लाखो रुपयांची रोख, त्याचप्रमाणे काही ठिकाणी सोन्याचा नारळ, सोन्याची नथ, T V, fridge, home theatre, kitchenware अशा स्वरूपाची बक्षिसे ठेवून महिला आणि पुरुषांसाठी नारळ फोडण्याच्या स्पर्धेचं पण आयोजन केले आहे. कोकणात आता इतर स्पर्धाप्रमाणे नारळ फोडण्याच्या स्पर्धेला सुद्धा महत्त्व प्राप्त होऊ लागलं आहे.